नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
लखन बेनाडे खून प्रकरणातील पाहिजे असलेला आरोपी राजारामपुरी पोलिसांकडून अटकेत. राजारामपुरी पोलीस गुन्हे शोध पथकाची यशस्वी कारवाई. राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या लखन अण्णाप्पा बेनाडे खून प्रकरणातील पाहिजे असलेला आरोपी महमद दस्तगीर कच्छी, वय वर्ष 22, राहणार सुभाषनगर, कोल्हापूर यास राजारामपुरी पोलीस गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. राजारामपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा 10 जुलै 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सायबर चौक ते शाहूपुरी शाहू टोल नाका कोल्हापूर तसेच शाहू टोल नाका ते पेद्रेवाडी, तालुका आजरा या परिसरात घडल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या गुन्ह्यात यापूर्वी एकूण 11 आरोपींना अटक करण्यात आली असून एक अल्पवयीन मुलास ताब्यात घेण्यात आले आहे. तपासादरम्यान आरोपी महमद दस्तगीर कच्छी याचा सहभाग निष्पन्न झाल्यानंतर तो फरार होता. त्याचा शोध सुरू असताना तो सुभाषनगर परिसरात असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शोध पथकाने पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळाली. मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सतीश होडकर यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाने सुभाषनगर परिसरात सापळा रचून आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले. त्यानंतर सदर आरोपीस या खून प्रकरणात अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाई करणारे सतीश होडगर, पोलीस निरीक्षक, सचिन चंदन, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक फौजदार तानाजी चौगले, पोलीस हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, सत्यजित सावंत, सुशांत तळप, अमोल पाटील, नितीश बागडी, विशाल शिरगावकर, सचिन पाटील आदींचा समावेश असून पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या वतीने सुरू आहे.